आता नवीन aagralekh सुरू आहे, नवीन म्हणजे sundarkand चेच, पण जो ह्या काळामध्ये परत जे सुरू केले, ह्या अग्रलेखांचा जो भाग आलेला आहे, जो parvati आणि kashyap संवाद आहे, ह्याचा नीट वाचन करा बाळा, अगदी मनापासून सांगतो, कारण मानवजातीचा खरा इतिहास हा ह्या parvati ने त्या कश्यपाला सांगितलेला आणि तोच इतिहास पुढे चालत चालत आजच्या क्षणाला मनुष्याला kaliyug आमध्ये घेऊन आलेला आहे. हा इतिहास आपल्यासुद्धा अनेक स्क्रिप्ट्समध्ये, म्हणजे पुराणांमध्ये, अशा अनेक ठिकाणी सांकेतिक स्वरूपामध्ये दिला गेलेला आहे डेफिनेटली, परंतु उघडपणे तो लिहिला जाणार नाही याची काळजी घेतली गेली आणि त्याच्यामधून अनेकांची खरी स्वरूपं उघड पडली असती. अनेकांची आजची सुद्धा जी सुंदर, दिव्य, भव्य आणि अगदी उदात्त स्वरूप आहेत ती सगळीच्या सगळी भयानक आहे, त्याची जाणीव माणसाला झाली असती, मानव शहाणा झाला असता. आणि म्हणून मानवाला शहाणं करण्याच्याच नावाखाली माणसाला अधिकारी अज्ञानी केला गेला. म्हणजे काय हेतू काय दाखवायचा की मला तुम्हाला शहाणं करायचं आहे, आणि शहाणं करण्यासाठी काय करायचं ॲक्च्युली करण्याच्या ऐवजी शहाणं करण्याच्या नावाखाली वेडं करून टाकायचं, अज्ञानीच ठेवायचं, ज्ञान देण्याच्या नावाखाली खऱ्या ज्ञानापासून वंचित ठेवायचं आणि कल्पित ज्ञान तुमच्यासमोर ठेवायचं. आणि ह्याच्यातूनच माणसाचा जो मी मागे आपण शब्द वापरला useless seaters, हा कॉन्सेप्ट तयार झाला. म्हणजे काय, निरुपयोगी फक्त खाणारे, बरोबर. आज आपण kaliyug आच्या ज्या चरणावर उभे आहोत, तिसऱ्या महायुद्धाची तुतारी वितारी लांब राहिली, युद्ध सुरू झाले आहे सगळ्या पातळ्यांवरती आणि ते आपल्याला जाणवत आहे आणि अधिकाधिक प्रकर्षाने जाणवतच राहणार आहे. ह्या संधिकालामध्ये आपल्याला मानवाचा खरा इतिहास माहीत असणं अत्यंत आवश्यक आहे. आपल्याला ह्याची कुठे परीक्षा द्यायची नाही आहे आणि ज्या इतिहासावर आपण परीक्षा देतो तिथे खूपच वेगळा आहे आणि खूपच छोटासा आहे, जेमतेम दोन हजार वर्षापूर्वी पूर्वीपर्यंत जातो, पण त्याची आधी मानवाचा खूप मोठा इतिहास आहे, लक्षामध्ये. आणि हा इतिहास केवळ भारतीय ग्रंथांमध्येच नाही तर greak मायथॉलॉजी जी भारता एवढीच ग्रीक्सची संस्कृती पुरातन आहे, त्या संस्कृतीने सुद्धा लोककथांच्या माध्यमातून, त्यांच्या दैवत कथांच्या माध्यमातून प्रिझर्व केलेला आहे. ejyept हा एक दुसरा देश, की तिकडची आधीची संस्कृती खूप वेगळी होती, पण त्यांनी सुद्धा लोककथांच्या माध्यमातून, त्यांच्या दैव दैवी म्हणजे दैवत कथांच्या माध्यमातून त्यांनी सुद्धा हा इतिहास जतन केलेला आहे. आफ्रिकेच्या काही टोळ्यांनी सुद्धा त्यांच्या त्यांच्या आकलन शक्तीनुसार कथांमध्ये त्यांचं रूपांतर करून तो इतिहास जतन केलेला आहे. आणि तोच इतिहास इथे आपल्याला भक्तमाता parvati त्या कश्यपाला बालस्वरूप देऊन kashyap ब्रह्मर्षीला ही सगळी कथानक सांगते, लक्षात घ्या.
ह्याच्यामधली नावं वगैरे आपण बघतो, थोडी डिफिकल्ट वाटतात, मला माहिती आहे वाचायलाच नावं डिफिकल्ट वाटतात, कारण शेवटी लक्षात घ्यायचं, साधी गोष्ट लक्षात घ्या की एखादी भाषा जी बोलली जाते ती बोलली जाणारे लोक मूळ प्रवाहापासून आले वेगळे पडले की पन्नास हजार वर्ष त्यांची भाषा वेगळी असणार का थोडीशी. आपण साधी गोष्ट लक्षात घ्या की आज आपण जी मराठी भाषा बोलतो आणि dnyaneshwari dnyaneshwari काळातली जी मराठी आहे ती किती वेगळी आहे. dnyaneshwari अख्खी मराठीतच आहे, पण दोन पानं वाचताना आपली ता तारांबळ उडते, त्याचे अर्ध अर्थ कळत नाही. त्याच्या आधीची चक्रधर स्वामींची मराठी तर काहीच कळत नाही. ही मराठीने प्रत्येक प्राकृत भाषेची हीच कथा आहे. ह्या सगळ्या प्राकृत भाषा वेगळ्या प्रकारे ह्या मूळ इंडो युरोपियन लँग्वेजपासून म्हणजेच त्या संस्कृतच्या आईपासून निर्माण झाल्या आणि संस्कृतची आई अशी भाषा म्हणजे संध्या भाषा हे आपल्याला माहिती आहे, बरोबर. पण जेव्हा ह्या भाषा बोलल्या जात असताना अगदी एकाच महाराष्ट्र प्रदेशामध्ये मराठी बोलली जात असताना अवघ्या पाचशे वर्षात केवढी बदलते विचार करा. आपल्या आज सुद्धा साई चरित्राची मराठी भाषा मराठीच आहे की संस्कृत आहे हा प्रश्न पडतो अनेकांना, एवढी ती जटिल वाटते. आम्ही आमच्या लहानपणी भयंकर म्हटलं की भयंकर म्हणजे बापरे काय ती डेंजरस असा अर्थ होता. तर हल्ली मुलं सरस आयला काय ती भयंकर सुंदर आहे रे, म्हणजे अर्थ बदलला ना, राईट. आपण एक एक शब्द वापरतो की अपरोक्ष. अरे मला माहीत नाही रे माझी अपरोक्ष ही घटना घडली, म्हणजे काय मला माहीत नसताना घडली, पण अपरोक्ष सर्वाचा मूळ अर्थ काय, दृष्टीसमोर, पण एक्झॅक्टली विरुद्ध अर्थ तयार झाला. त्याचप्रमाणे उच्चार सुद्धा बदलत जातात बघा. आपण साधी गोष्ट बघितली की मराठीच्या वेगवेगळ्या भागातली मराठी घेतली तर उच्चार केवढे वेगळे दिसतात आपल्याला. मग जेव्हा खूप लांबवरची ग्राहरी मंडळी निघून गेली असतील आणि त्यांचा काही कॉन्टॅक्ट नाही पन्नास हजार वर्षामध्ये त्यांच्या त्यांच्या परिस्थितीनुसार भाषा केवढी बदलली असेल, म्हणजे भाषेचे उच्चार आणि त्याची थोडीशी जोडणी जुळणी किती बदलली असेल. आणि परत ही नाव आपल्या लक्षात येईल, कुठेतरी greak भाषेसारखी आहे जवळपास आहे, बरोबर. म्हणजे ह्याचा अर्थ की ह्या लोकांचा आल्यानंतर इथे संबंध greak ejyept या भागाशी मॅक्झिमम प्रमाणात आलेला आहे. आलं लक्षामध्ये? तर माझं मनापासून त्यांना सांगायचं आहे, ज्यांना ज्यांना शक्य आहे त्यांनी मनापासून हे aagralekh नीट वाचा, शक्यतो जतन करा. ह्याच्या आपल्याला इतिहास प्रोफेसर नाही बनायचं आहे. ह्याच्या विषयीचं अनेक मोठं लिटरेचर नेटवर अवेलेबल आहे, डेफिनेटली, प्रश्नच नाही. पण याच्यामध्ये काही ठिकाणी बुद्धिपुरस्सर, काही ठिकाणी चुकीने, काही ठिकाणी अर्ध्या माहितीमुळे खूपसा गोंधळ घातला गेला आहे. गोंधळ घातला गेला म्हणजे काय की लोकांना कन्फ्युजन निर्माण व्हावं म्हणूनच. काही लोकांनी मात्र साईट्स अतिशय चांगल्या बनवल्या आहेत, पण त्यांना फक्त अर्धा भागच माहिती आहे. आलं लक्षामध्ये? त्यामुळे आपण ते नेटवरची माहिती म्हणजे करतायत, मला आनंद आहे. पहिलाच aagralekh आल्या आल्या लोक nimbura वगैरे वगैरे सगळे शोधायला लागले, अनुनाकी म्हणजे काय शोधायला लागले, त्यांना मटेरियल मिळालं. I was very happy.